भगवान शंकर आशुतोष भगवंताचं.
चार्जर पण घेऊन
आणि काय गंमत आहे महाराज, ही सीता माता लहानपणापासून त्या धनुष्याच्या बरोबर खेळायची, त्याला उचलायची, त्याला बाण लावायची.
चालू आहे गाडी का? चालू केलं ना?
आणि ते धनुष्य मोठ्या मोठ्या राजाच्या करून उचलत नव्हतं. रावण म्हटला, सरा बाजूला, तुमचं काही काम नाही. रावण उठला, ताकदीच्या जोरावरती गेला आणि त्या धनुष्याला उचलायचा प्रयत्न करत होता. तेवढ्यामध्ये ते धनुष्य उचलताना तो पडला आणि त्याच्या अंगावरती, छातीवरती धनुष्य पडलं. रावणाच्या छातीवर धनुष्य पडलं. तिकडे सीता हसली, तिकडे सीता हसली आणि ती हसली ती रावणानं पाहिली. आणि रावणान जशी तिला हसलेली पाहिली, रावणाला असं वाटलं माझा अपमान झाला काय. आणि त्याच वेळेला रावणाने संकल्प केला, ज्या आधी तुम्हाला हसलीस ना, एक दिवशी तुला पळवून नेल्याशिवाय राहणार नाही, तुला माझी पट्टराणी बनवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून कधी कोणाला हसू नका, नाहीतर रामायण महाभारत करायचा प्रसंग उद्भवेल.
अरे मोबाईल फ्लाईट मोडवर टाकू.
त्या द्रौपदी हसली आणि दुर्योधनाला राग आला. आणि द्वारकेला निघाल्यानंतर अर्ध्या रस्त्यामध्ये कुंती माता उभी होती. आणि कुंती मातेने भगवान श्रीकृष्णाचा रथ पाहिल्याबरोबर भगवंताला हात जोडले, हात जोडले, नमस्कार केला. भगवान श्रीकृष्ण विचार करायला लागले, रोज मी कुंती मातेला नमस्कार करतो, आज कुंती माता मला नमस्कार करते आणि ती पण अर्ध्या रस्त्यामध्ये, काय कारण? भगवंत खाली उतरले रथातून आणि कुंती मातेकडे गेले. आणि कुंती मातेला म्हटले, काय म्हटले, कशा करता आता? आता तुझी मुलं विजयी झालेले आहेत, आता सुख भोग ना, वैभव भोग. काय आता कशाला हात जोडून उभेस? तेव्हा कुंती मातेने सांगितलं, देवा म्हणजे मला वैभव मिळाला पण मला वैभव नको. विपद हा संतू, काय सांगितलं, मला संकट दे. जगामध्ये एक बाई अशी पहिल्यांदा झाली जगात, एक बाई की जी देवाकडे संकट गोष्ट केली, दुःख वे सुमरन हर कोई करे. ताप आलं की म्हणतो देवा सोडो, जाऊ दे ताप, काय मी तुझंच लेकरू आहे, तुझंच लेकरू आहे, तू माझा बाप आहेस, वाचव मला. आणि ताप गेला की देवाला म्हणतो तुझ्या बापाचा मी बाप, आता तुझी मला काय गरज नाही. त्या कुंती मातेने सांगितलं, म्हटले तुम्ही जाऊ नका द्वारकेला, चला परत. भगवंत म्हटलं आता माझं काही काम नाही ना, आता कशाला येऊ? म्हणजे तुम्ही जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तुम्ही हलणार नाही, तुम्हाला पुढे जाऊ देणार नाही. शेवटी भगवंताला एक गोष्ट याद आली आणि भगवंत परत निघाला. आता परत निघाल्यानंतर इंद्रप्रस्थामध्ये असं झालं, कुंती माता म्हटले माझ्यासाठी देव परत आले. द्रौपदी म्हटले तुमच्यासाठी नाही, तो माझा भाऊ आहे म्हणून माझ्यासाठी परत आले. सुभद्रा म्हटले तुझा तर मानलेला भाऊ आहे पण माझा सक्का भाऊ आहे, माझ्यासाठी परत आला. अर्जुन म्हणतो नाही नाही, तो माझा मित्र आहे म्हणून माझ्यासाठी परत आला. धर्मराजा म्हणतो नाही नाही, तो माझा आहे, माझ्यासाठी तो परत आला. शेवटी सर्वांचं भांडण झालं. मग ते म्हटलं आपण देवालाच विचारू कुणासाठी परत आला म्हणून. मग त्यावेळेला सर्वांनी कृष्णाला विचारलं. कृष्णाने सांगितलं तुमच्या कोणासाठी मी आलो नाही, मी माझा भक्त भीष्मासाठी मी परत आलो. कारण म्हटले ज्या वेळेला घनघोर युद्ध चालू होतं आणि त्यावेळेला दुर्योधनाने जाऊन भीष्म पितामहाला सांगितलं, पितामह तुम्ही आमच्या बाजून युद्ध करताय का पांडवांच्या बाजून युद्ध करताय? म्हटले तुमच्या, भीष्म म्हटले तुझ्या बाजून युद्ध करतोय. म्हटले आमची अर्धी सैन्य मेली ना, पण त्यांच्यातला एकही अजून मेला नाही. आणि त्यावेळेला भीष्म प्रतिज्ञा करतात. भीष्मांची प्रतिज्ञा आहे, ज्याने गंगेचा पुरं पाणीचा ओघ थांबवून ठेवला होता आपल्या बाणांच्या वरती, पाण्याचा थेंब खाली वाहत नव्हता, तो भीष्म आहे. त्या भीष्मांची प्रतिज्ञा आहे. त्या भीष्माने सांगितलं दुर्योधना उद्या म्हटले 5 पांडवामधला एक तरी पांडव म्हटले संपल्याशिवाय राहणार नाही. दुर्योधन म्हटला 5 राहू द्या, ते 4 राहिले तरी हरकत नाही, फक्त अर्जुनाला एकट्याला घालवा, बाकी सगळ्यांना मी बघून घेतो, कारण मेन अर्जुन आहे.
आता अर्जुनाला भीष्माने पण केला की का तर उद्या अर्जुन राहील का तर मी राहील, दोघांमधला एक जाणार उद्या, अशी भीष्मांची प्रतिज्ञा आहे. आणि भीष्माने प्रतिज्ञा केल्यानंतर सर्व ठिकाणी ओरड झाला की उद्या भीष्म अर्जुनाला मारणार, उद्या भीष्म अर्जुनाला मारणार. आणि ही गोष्ट पूर्ण युद्ध प्रसंगामध्ये, रणांगणामध्ये पसरली, सर्व तंबूमध्ये पसरली. भीष्माने दुर्योधनाला सांगितलं, इकडे रात्री ठीक 12 वाजता तुझी पत्नी, दुर्योधनाच्या पत्नीचं नाव काय आहे?
बुवाला भेटून घेता याच्यामध्ये.
मला
बुवा तुमच्या बरोबर बुवा
दुर्योधनाच्या पत्नीचं नाव
कशा
त्या बुवा मला बोलणार तिथे मावशी आहे तिथे.
काय?
ते बोलू नंतर जरा लाईव्ह.
बबिता, हेमा मालिनी नाही, भानुमती. हा, लक्षात ठेवा, भानुमती तिचं नाव. दुर्योधन घरी आला, भानुमतीला सांगितलं रात्री 12 वाजता भीष्म पितामहांच्या पाया पडायला जायचे. भीष्माने सांगितलं ती माझ्या पाया पडायला आली की मी तिला अखंड सौभाग्यवती भव असा आशीर्वाद देईल, म्हणजे तुझा विजय निश्चित होणार. दुर्योधनाला एवढा आनंद झाला, घरी गेला, भानुमतीला सांगितलं इकडे बा, आज झोपू नकोस, रात्री 12 वाजता बरोबर भीष्मांच्या सगळे झोपल्यानंतर जायचं, रात्रीचं पाया पडायचं, भीष्माचा आशीर्वाद घ्यायचा. रात्री 12 वाजेपर्यंत ही जागी राहिली. पण भानुमती आता इकडे वरड झाला, उद्या अर्जुनाला मारणार, उद्या अर्जुनाला मारणार भीष्म. भगवान श्रीकृष्णाला तळमळ झाली की माझा भक्त, माझा शिष्य उद्या राहणार नाही. म्हणून भगवंत अर्जुनाच्या महलकडे गेले, तंबूमध्ये गेले. अर्जुनाची काय परिस्थिती झाली, अर्जुन किती घाबरलाय पाहायला गेला. हा आरामशीर अर्जुन झोपला होता. अरे उद्या तू मरणार आहेस आणि तू आरामशीर झोपला आहेस. काय देवाने उठवलं अर्जुना, अरे बाहेर ओरड काय चाललाय तुला माहिती आहे, कल्पना आहे का तुला? उद्या तू जिवंत राहणार नाहीस, उद्या मरणार तू. अर्जुन म्हणतो मला काय घेणं देणं आहे, मला कसली चिंता? अरे तू मरणार नाही तुला चिंता नाही? नाही म्हटलं मला चिंता नाही, कारण माझी चिंता करणारा जागा आहे ना.
काय सांगितलं? माझी चिंता करणारा राग आहे, आता माझी चिंता तुझं नारायणा. गोपिका रमणा वासू. म्हटले मला काही टेन्शन घ्यायची गरजच नाही, कारण तू जागा आहेस ना. मी मरल का जगल ते तुझ्या हातात आहे. अर्जुनाला उठवलं, अरे उठ, तुला काळजी नाही पण मला काळजी आहे ना. जा म्हणजे द्रौपदीकडे जा आणि रात्री 12 वाजता तिला सांग की भीष्माचार्यांचे जाऊन पाद स्पर्श कर, पाय स्पर्श कर, नमस्कार कर, त्यांना दंडवत प्रणाम कर. इकडे द्रौपदीला सांगितलं, पण म्हटले तोंड दाखवू नकोस. आणि तेव्हापासून ह्या लोकांच्याकडे रिवाज पडला तर तोंड झाकायचं. भैया लोकांच्या मध्ये तोंड दाखवत नाहीत बाया, झाकून घेतात संपूर्ण. तो रिवाज तेव्हापासून पडला. रात्री 12 वाजता भानुमती निघाली. आता ती दुर्योधनाची पत्नी निघाल्याबरोबर भगवान श्रीकृष्ण रस्त्यामध्ये ब्राह्मणाचं म्हाताऱ्याचं रूप घेऊन उभे झाले. म्हटले बाई साहेब कुठे निघाला? ते म्हटले भीष्माचार्यांच्या पाया पडायला जाते. म्हणजे कोणी सांगितलं? म्हणजे त्यांनी सांगितले. कोणी? त्यांनी. हा. म्हटले रात्री 12 वाजता एखाद्याची बाई कुणाच्या घरामध्ये जायचं चांगलं दिसतं का ते? कोण म्हणते? भगवान श्रीकृष्ण म्हणते. कुणाला? भानुमतीला. रात्री 12 वाजता. बरं त्यानं लग्न बी केलेलं नाही ना, बाळब्रह्मचारी, आणि तुला पाहिल्यानंतर त्याच्या डोक्यात काय विचार आला तर? आणि घरातला जायला माणूस रात्री जायची काय गरज आहे? सकाळ उठल्यानंतर जा ना आरामशीर, कुठं पळून जाणार आहे तो? आणि मूर्खांना आहे ना अशी सलाह लवकर पटते. हा, तिने विचार केला, बाबा म्हणते ते बरोबरच म्हणतात, काय गरज आहे आता रात्रीची जायची? काय भीष्म पितामह पळून जात नाही किंवा मी पळून जाणार नाही, सकाळी उठल्यानंतर जाऊ दर्शनाला आंघोळ पाणी करून. भानुमती अर्ध्या रस्त्यातना परत फिरली आणि ही संधी भगवान श्रीकृष्णाने साधली. द्रौपदीला म्हटले चल उठ. उठली, म्हटले पदर ढाक पहिला, तोंड दिसायला पाहिजे नाही कोण आहे म्हणून.
भगवंताने द्रौपदीला हातात धरली, घेऊन आले. भीष्मांच्या तंबूच्या बाहेर पहारेकरी होते. त्या पहारेकऱ्यांनी सांगितलंय, भीष्माने सांगून ठेवलं होतं की रात्री एक बाई येईल, फक्त तिलाच प्रवेश द्यायचा, बाकी दुसऱ्या कुणाला प्रवेश द्यायचा नाही. ही द्रौपदी आली, श्रीकृष्ण भगवान आतमध्ये घेऊन चालले. द्वारपालाने सांगितलं तुम्ही आतमध्ये जायचं नाही, फक्त या बाईला तेवढा प्रवेश आहे, फक्त भीष्मांचा तसा ऑर्डर आहे. द्रौपदी आतमध्ये गेली. भीष्म पितामह भानुमतीची वाटच पाहत होते, आडवे पडले होते. द्रौपदी माता गेली आणि पायावरती मस्तक ठेवलं, तोंड दाखवलं नाही. पायावरती मस्तक ठेवल्याबरोबर भीष्माचार्य उठून बसले. उठून बसल्याने आशीर्वाद दिला, अखंड सौभाग्यवती भव. असा आशीर्वाद मिळाल्याबरोबर द्रौपदी माता म्हटले, पितामह आशीर्वाद या जन्माचा आहे का पुढच्या जन्माचा आहे? असं म्हटल्याबरोबर भीष्माचार्य म्हटले, पहिली तू कोण आहेस ते सांग. ताबडतोब द्रौपदी मातेने सांगितलं, मी तुमची सुनबाई, नात सून आहे तुमची. म्हटले आशीर्वाद ह्याच जन्मात आहे, पण मला हे सांग की तुला इथं आणली कोणी? कारण इथे आणायला कोणतरी कारणीभूत आहे, ज्याच्या हातात माझं मरण आहे. हे भीष्माचार्य त्रिकाल ज्ञानी होते ते. म्हटले कोणी आणलंय, आहे कुठे तो? तो म्हटले बाहेर आहे. म्हणजे बाहेर कुठे? द्वारपालाने त्याला बाहेर उभा केलेला आहे. भीष्म पितामह तसेच निघाले, बाहेर आले, त्या भगवान श्रीकृष्णाला पाहिलं आणि हात जोडून विनंती केली, अरे आत्ता जसा उभा आहेस ना तसा ज्या वेळेला मी देह सोडीन त्यावेळेला असाच माझ्या डोळ्यासमोर उभा राहा. काय माझी प्रतिज्ञा आहे, तुला असंच उभं राहावं लागेल. आणि म्हणून भगवंतांनी गीतेमध्ये सांगितलं, अंत कालेच मामे स्मरण युक्ता करे. जो शेवटच्या वेळेला माझं नामस्मरण करता करता देह सोडतो तो माझ्यामध्ये येऊन मिळतो. आणि त्याकरता भीष्माने सांगितलं, शेवट गोड करण्यासाठी तुला माझ्या समोर यावं लागेल, तुला पाहता पाहता मी देह सोडेल.
त्या भगवान श्रीकृष्णाने सर्वांना सांगितलं, तुमच्यासाठी आलं नाही, त्या भीष्माला मी वचन दिलेले की शेवटच्या वेळेला मी तुला दर्शन देईल तेव्हा देह सोडायचं. त्या भीष्माला दर्शन देण्यासाठी भगवंत रणांगणावरती गेलेले, बाणशय्येवरती भीष्म पितामह पडलेले, धर्मराजा पाची पांडव द्रौपदी माता गेलेले आणि भीष्म पितामह प्रणाम केलेला आहे. आणि प्रणाम केल्यानंतर भगवान श्रीकृष्णाने धर्मराजाला सांगितलं की जगामध्ये धर्म काय, स्त्री धर्म काय, राज्य धर्म काय, आपद धर्म काय, व्यवहार धर्म काय, समाज धर्म काय, ह्या सगळ्या गोष्टींचं ज्ञान भीष्म पितामह तुला सांगते. त्यावेळेला द्रौपदी मातेला हसायला, द्रौपदी माता म्हटली, ह्यांना तुम्ही धर्माचं ज्ञान सांगायला सांगताय? भीष्माने विचारलं, द्रौपदी तू हसलीस का ते सांग. म्हटले, पितामह लहान तोंड मोठा घास बोलू नये, पण तुम्ही धर्म सांगताय. ज्या वेळेला मला भर सभेमध्ये ओढून आणली त्यावेळेला तुम्ही खाली मान घालून बसला होता, त्यावेळेला तुमचा धर्म कुठे गेला होता? तो तो गया धर्म हा कुठे गेला तुमचा धर्म त्यावेळेला? आणि म्हणून मला हसायला. भीष्म पितामहाने सांगितलं, द्रौपदी तू म्हणतीस ते बरोबर आहे, पण त्याच्यामध्ये माझा दोष नाही, माझा दोष नाही त्याच्यामध्ये. कारण ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. आईस्क्रीम खाल्ला तर सांगावं लागेल की आईस्क्रीम खाल्ला म्हणून, काय केळीची भाकरी खाल्ली तर सांगावं लागेल खाल्ले म्हणून, आंब्याचा रस ज्या गुलाबजांबू खाल्ले तर सांगावे लागतील खाल्ले म्हणून. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. खरं सांगू तुम्हाला, या गौरीनगरमध्ये ना सर्वांनी वाटून घेतले बरं का. आता मी तुम्हाला एक विनंती करतो की दर वर्षाला वाटून घेता, कारण आता एक एक वेळेला जर प्रत्येक जण घेईल तर महाराजांनी जावं कुणाकडे, दोन दोन तीन तीन घराकडे. तुम्ही तुमच्या धर्माचं पालन करताय, साधू संतांना घरी जेवायला बोलवताय ना, हे धर्माचं पालन करताय. कारण हा गृहस्थ आश्रमाचा धर्म आहे असं भागवत शिकवतो.
सानंद सदनम सुताच सुविधा पुत्रा भवसेवकाः अतिथी शिव पूजनम नित्यम मिष्टान्न पानम रे साधु संग उपासते ही सततम धन्य गृहस्थाश्रम. सानंद सदनम सुताच सुविधा कांता मृदु भाषिणी. गृहस्थाश्रम धर्माची व्याख्या सांगतो तुम्हाला की माणसाचा घर संसार कसा असावा, कसा संसारामध्ये राहावं हे सांगतो तुम्हाला. सानंद सदनम, आपल्या घरामध्ये वातावरण आनंदमय असायला पाहिजे. सुताच सुमिधा, आपली पोरं आपल्या आज्ञाकारक असायला पाहिजे, आपण सांगू ते ऐकायला पाहिजे. कांता मृदुभाषिणी, बाई गोड बोलणारी असावी, तिच्या बोलण्यामध्ये गोडवा असायला पाहिजे. नाही तर मग कामाला आला हे पाणी असं म्हणून चालेल, या दमून आला बसा, पाणी आहे घ्या, शांततेने एक लोटा पाणी प्या, असं गोड बोलायला पाहिजे. असं गोड बोलल्यानंतर, कारण हा बाबा 12 तास तिथं काम करून आलेला असतो, त्याचं डोकं किती गरम असेल आणि तिथं कामावरून आल्यानंतर तुम्ही त्याचं डोकं पिकवलं मग कंकाल झाल्याशिवाय राहणार नाही. घर संसार चालवायची आयडिया सांगतोय तुम्हाला, भागवत शिकवतो मी सांगत नाही. कांता मृदू भाषिणी, खरं सांगू तुम्हाला, तुमच्या एक गोड शब्दाला आहे ना, एक गोड शब्द तुमचा त्या माणसाच्या 12 तासाच्या 6 तासाचं काम कमी करतो. त्याचा संपूर्ण दिवसभराचा थकवा जो असतो ना, तुमच्या एक हसरा चेहरा आणि एक गोड शब्दांनी त्याचा संपूर्ण दिवसभर केलेली मेहनतीचं फळ त्याला मिळालं असं वाटतं. म्हणून आजपासून संकल्प करा की नवरा आला की हसरा चेहऱ्याने त्याचं स्वागत करायचं, त्यांना म्हणायचं बसा मी तुमच्यासाठी पाणी पण आणते, पाणी द्यायचं, आता बसा, काय कपडे काढा मी चहा बनवून आणतो, एवढं म्हणा. अहो नवरा तुमचा गुलाम झाल्याशिवाय राहणार नाही. किती सोपी आयडिया, पैसे देऊन बी भेटणार नाही. बघा तुमचा संसार कसा चालतो. हा या अतिथी शिवपूजनम नित्यम मिष्टान्न पान. आपल्या घरामध्ये अतिथी देवो भव सांगितले. काय सांगितले? अतिथी हे देवाचं स्वरूप असतात. कारण संत तेची देव आणि देव तेची संत. संत तुमच्या घरी येत नाही, देव तुमच्या घरी येतात. भाग्यवान गौरीनगरची मंडळी, कारण ज्याची खावी पोळी त्याची. आता आम्ही जर त्यांची स्तुती नाही केली तर दुसऱ्यांदा आम्हाला पण बोलवणार नाही. गोपाळ कृष्ण भगवान. म्हणून ज्यांनी दिले त्यांचं गुणगान तर गायलाच लागते. आणि मग आमची पोरं पण म्हणते, महाराज एवढे दिवस जेवायला बोलवता तुम्ही त्यांचं नाव घेतलं नाही. आता मी सगळ्यांचं नाव उल्लेख करत नाही, पण ज्यांनी ज्यांनी बोलवलं त्यांच्या नावाची टाळी तर वाजवायला लागेल. एकदा सर्वांनी टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. वा पवन, आम्ही सगळ्यांच्या टाळ्या वाजवल्या बरं का, ज्यांनी ज्यांनी जेवायला घातलं त्यांना. आणि काय महाराज पंगतीची मजा आहे, सकाळी पंगत संध्याकाळी पंगत. काय त्या राजू भावाची ढेरी पुढं आली, ते म्हणतात बुवांच्या संगतीमध्येच राहावं, कारण संत संगती के तीन गुण, हर कोई लागे पाव, खाने को मिष्टान्न और आखिर वैकुंठ को जाओ. त्या द्रौपदीला भगवंताने भीष्माच्या सांगितलं, द्रौपदीला सांगितलं, द्रौपदी तू हसलीस ती बरोबर आहे, पण त्यावेळेला मी कौरवांचं अन्न खात होतो आणि कौरवांचं अन्न खात होतो, त्याच्यासाठी त्यांच्या बाजूने मला युद्ध करायचं होतं. काय त्यांच्या बाजूने मी लढलो, कारण त्यांचं अन्न, तुम्ही जसं अन्न जास्त अन्न खाल तशी बुद्धी तुमची झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून गीतेमध्ये ज्ञानेश्वरमध्ये 16वा अध्याय काय, रजतम रज तम आणि सत्वगुण, सात्विक आहार काय रजो आहार आणि ताम. जसा तुम्ही अन्न खाल तसं तुमच्या ठिकाणी रक्त तयार होईल, जसा तुम्ही आहार घ्याल तसं ठिकाणी तुमचा रजोगुण तयार होईल, आणि जसा आहार घ्याल तसा तुमच्या ठिकाणी तमोगुण होणार आहे. म्हणून सात्विक आहार घ्या. सात्विक आहार घेतल्यानंतर बुद्धी सात्विक होईल.